रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या सणापासून होते. गुढीपाडव्याचा सण महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगण, गुजरात आणि राजस्थानच्या काही भागांमध्ये उत्साहात साजरा करण्यात येतो. गुढीपाडव्याचा सण हा मार्च किंवा एप्रिल महिन्यात येतो. खरं तर मराठी महिन्यानुसार चैत्र महिन्याचा पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात येतो. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की सिंधी समाजात हा सण चेटीचंड नावाने ओळखला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024ला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत, दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8:30 वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी 9 एप्रिल 2024ला साजरा करण्यात येणार आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यामध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्याने या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात करण्यात आली. त्याशिवाय 14 वर्षाच्या वनवासानंतर श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले होते, म्हणून विजयोत्सव म्हणून गुढीपाडव्याचा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती असा उल्लेख आहे. अशी एक आख्यायिका आहे की भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला होता. चला तर मग जाणून घेऊया गुढीपाडवा पूजाविधी कशी करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि नंतर घर, टेरेस किंवा घराच्या प्रवेशद्वारावर गुढी उभारावी. त्यासाठी बांबू, रेशमी कापड किंवा साडी, हार, फुलं, कडुलिंबाच्या पानांनी सजवून गुढीवर तांब्या किंवा चांदीचं भांडं ठेवून गुढी उभारावी. घराबाहेर दारावर आंब्याची पाने, रांगोळी, फुलं, तोरण, नववर्षाच्या स्वागताची तयारी करण्यात यावी. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड, मोदक आणि आंब्याचा रस हे पारंपरिक पदार्थाचे नैवेद्य दाखवावे. त्याशिवाय गुढीपाडव्याचा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन कामाची सुरुवात, नवीन घर, वस्त्र, महागड्या वस्तू, गाडी किंवा सोने चांदी खरेदी करू शकतात. या वर्षीचा गुढीपाडवा तुम्हाला सर्वांना आनंदी जावो हीच मनापासून इच्छा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.